गोष्टीचे नाव आहे योग्य राजकुमार. पुष्कळ दिवसांपूर्वी इराणमध्ये ओमर नावाचा सुलतान राज्य करत होता. इराणमधील लोक सुलतान ओमरची अजूनही प्रेमाने आठवण काढतात. नुरीना त्याची मुलगी होती. ती जितकी सुंदर होती तितकीच बुद्धिमान पण होती. ती इतकी सुंदर होती की जोही राजकुमार तिला बघत असे तो तिचे गुणगान करत असे. प्रत्येक राजकुमार तिला आपली राणी बनवू इच्छित होता. नुरीनाची अट होती की ती अशा राजकुमाराशी विवाह करेल जो सुंदर, वीर व बुद्धिमान असेल. दुर्भाग्याने जितके पण राजकुमार तिचा हात मागायला आले ते कमी पडले. कोणी वीर होता तर बुद्धिमत्तेमध्ये कमी पडत होता, कोणी बुद्धिमान होता तर तो उंदरांना घाबरत असे. नुरीनाने आपल्या पसंतीच्या बाबतीत पहिलेच आपल्या वडिलांना सांगून ठेवले होते व ते पण त्या बाबतीत सहमत होते. जेवढे पण हात मागायला आले होते सगळ्यांना निराश होऊन परतावे लागले. एके दिवशी एक दूरदेशातून अहमद नावाचा राजकुमार इराणमध्ये आला. तो रस्ता हरवल्यामुळे संकटात सापडला होता. अहमद सुलतानाला भेटला व आपला परिचय देऊन आपल्या संकटाच्या बाबतीत त्याने त्यांना सांगितले. सुलतानने त्याचे स्वागत केले. तुमचे स्वागत असो राजकुमार अहमद, आरामाने बसा. आपण जोपर्यंत आपले मन मानेल तोपर्यंत आमचे पाहुणे बनून राहा. सुलतानने प्रेमाने आग्रह करून सांगितले. तोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत आपल्या आवश्यकतेबाबत निसंकोच आम्हाला सांगा, आम्ही सगळी मदत करू. राजकुमार अहमद म्हणाला, आपले धन्यवाद. आपण दूत पाठवून माझ्या आईवडिलांना मी संकटात आहे अशी बातमी पोचवू शकाल का? सध्या तरी माझी तीच आवश्यकता आहे. यात कोणतीच अडचण नाही. दूताला पाठविले जाईल. सुलतानने लगेच एक दूत अहमदच्या देशामध्ये पाठविला. आपल्या छोट्याशा प्रवासामध्ये राजकुमार अहमदला सुलतानाच्या मुलीच्या बाबतीत माहिती मिळाली होती. तिच्या सौंदर्याची चर्चा त्याने सगळ्यांकडून ऐकली. त्याला हे पण समजले की सुलतान आपल्या मुलीसाठी योग्य वराचा शोध घेत आहे. एका रात्री जेवण करताना आपली उत्सुकता न थांबवू शकल्याने अहमदने सुलतानाकडे नुरीनाला बघण्याची इच्छा व्यक्त केली. सुलतानने सांगितले, मला वाईट वाटते राजकुमार, जेव्हापर्यंत तुम्ही आपल्या योग्यतेचा दाखला देत नाही तोपर्यंत नुरीना तुम्हाला भेटणार नाही. आपण दिसायला सुंदर आहातच, आपले व्यक्तिमत्व पण छान आहे, परंतु तिला आपल्या वरांमध्ये वीरता व बुद्धिमत्ता पण पाहिजे आहे. मी पण तिला सहमत आहे. अशा प्रकारे अहमद निराशेने गेला. त्याने आतिथ्य सत्कार व मदतीसाठी सुलतानाला धन्यवाद दिले व आपल्या सेवकांबरोबर यात्रेला निघाला. अहमद काही अंतरावर गेल्यावर त्याला एका भविष्यवेत्त्याद्वारा त्याच्या बाबतीत केल्या गेलेल्या भविष्यवाणीची आठवण झाली. त्या ज्योतिषाने सांगितले होते की त्याचा विवाह एका सुंदर व बुद्धिमान राजकुमारीशी होईल. तिचा हात मिळवण्यासाठी व तिचे मन जिंकण्यासाठी त्याला तीन अनमोल वस्तूंची प्राप्ती करावी लागेल. पहिली तर जादूची दुर्बीण, जी त्याला पुष्कळ दूरवरील वस्तू दाखवेल. त्या दुर्बिणीला पहाड व भिंतींचे बंधन असणार नाही. दुसरा एक उडणारा गालिचा, जो त्याला उडवून कुठेही घेऊन जाईल. आणि तिसरे जादूचे धनुष्य, जे कोणत्याही नेमापर्यंत पोचवून तिचा भेद करू शकेल. समस्या अशी होती की त्या ठिकाणी कसे पोचायचे जिथे त्याला या तिन्ही वस्तू सापडतील. मग अचानक त्याला आठवण झाली की त्याला त्याच्या भविष्यदर्शी फकीराने एक काचेचा गोळा दिला होता, ज्यामध्ये मनाला इच्छा असणारी वस्तू दिसू शकत होती. मजेची गोष्ट अशी की तो गोळा त्यावेळी त्याच्याजवळ त्याच्या पिशवीमध्ये होता.
मी पण किती मूर्ख आहे, अहमदने स्वतःलाच म्हटले. मी तर सहजपणे जादूच्या गोळ्यातून राजकुमारी नुरीनाचे सौंदर्य पण पाहू शकतो. तो उंटावरून उतरला. त्याचे सेवक पण थांबून उतरले व तेथे सर्व थांबले. अहमदने गोळा काढून त्याला आपल्यासमोर एका स्वच्छ कपड्यावर ठेवले. अहमदने नुरीनाचे नाव घेतले व गोळ्याकडे एकटक पाहू लागला. काही क्षणातच गोळ्यामध्ये एक आकृती दिसू लागली. नुरीनाची सावली पूर्णपणे दिसू लागली. वाह, काय सुंदर! अहमदच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. डोळ्यांवर विश्वास होत नव्हता. जगात इतकी सुंदर मुलगी अजून कुठे असेल? अल्लाह, माझी मदत कर. मला हिच्याशीच विवाह करायचा आहे. काही वेळ अहमद विचारांमध्ये गुंतला. मग गोळ्यामध्ये बघून त्याने जादूची दुर्बीण, जादूचे गालिचे व जादूचे तीर कमान याबाबतीत माहिती मिळवली. नुरीनाचे हात मिळवण्यासाठी त्या तीन वस्तूंचा हस्तगत करणे त्याला आवश्यक होते. त्याच्या जवळच्या जादूच्या काचेचा गोळा नसता तर त्याला त्या वस्तू मिळवण्यासाठी पुष्कळ महिने लागले असते. परंतु जादूच्या गोळ्यामध्ये सहजपणे माहिती पडले होते की ह्या वस्तू कुठे मिळतील. लवकरच अहमदने या तिन्ही वस्तू त्याच्याजवळ मिळवल्या होत्या. त्यासाठी पुष्कळ पैसे द्यावे लागले, कारण की ज्यांच्याजवळ त्या वस्तू होत्या त्यांच्याकडून त्यांनी मागितलेली किंमत देऊन त्या प्राप्त कराव्या लागल्या. तिन्ही वस्तू मिळाल्यानंतर एकदा परत त्या गोळ्यामध्ये राजकुमारी नुरीनाला पाहण्याची त्याची इच्छा झाली. तिचे नाव घेऊन तो एकटक त्या गोळ्याकडे पाहू लागला. यावेळी त्याने पाहिले तर तो चकितच झाला. नुरीना अंथरुणात पडली होती. तिला वैद्यांनी घेरले होते. जवळच सुलतान, त्याची राणी, वजीर, सर्व नोकरचाकर दुःखी चेहरा करून उभे होते. नुरीना अशक्त व आजारी दिसत होती. तिचे सौंदर्य फिके पडले होते. राजकुमार अहमदने एका वजिराला हे सांगताना ऐकले की उंच पर्वतावर एक दुष्ट जादूगार राहतो. त्यानेच राजकुमारी नुरीनावर आपली जादू टाकली आहे. वजिराचे म्हणणे होते की जादूगार नुरीनाला मारणार नाही. नुरीनाला तो तेव्हाच चांगले करेल जेव्हा सुलतान तिचा विवाह जादूगाराशी करून द्यायला तयार होईल. हे ऐकून सुलतान क्रोधित झाला, परंतु त्याचा इलाज नव्हता. अहमदला आपली योग्यतेचा दाखला देण्यासाठी ही एक चांगली संधी होती. तेव्हा नुरीनाला तो मिळवू शकला असता. तो लगेचच आपल्या उडणाऱ्या गालिच्यावर बसला व त्याला सुलतानच्या महालाच्या दिशेने उडण्याचा आदेश दिला. दुसऱ्या क्षणी तो तिथे होता. पहिले महालातील पहारेकऱ्यांनी घुसखोर समजून त्याला पकडले, पण नंतर त्यांनी ओळखले की हा तर तोच राजकुमार आहे जो काही दिवसांपूर्वी इथे राहिला होता. अहमदने आपल्या येण्याचे कारण पहारेकऱ्यांना सांगितले व त्यांना सुलतानाला लगेच हा समाचार द्यायला सांगितले. सुलतान उमर लगेच पळत आला व म्हणाला, राजकुमार अहमद, मी खूप संकटात आहे. कोणी जादूगाराने माझ्या मुलीवर जादू केली. तिची दशा दिवसेंदिवस खराब होत आहे. अशा प्रकारे तर ती मरून जाईल. तिला वाचविण्यासाठी काहीतरी करा. करू शकता का काहीतरी? सुलतानच्या डोळ्यात पाणी आले. माननीय सुलतान, चिंता करू नका. धैर्य ठेवा. खुदाची इच्छा असेल तर सर्व काही चांगले होईल, असे म्हणत अहमदने आपल्या पिशवीतील काचेचा गोळा काढला. त्याला खाली ठेवत तो म्हणाला, तो दुष्ट जादूगार दाखव ज्याने नुरीनावर जादू टाकली आहे. इतके म्हणून तो गोळ्याकडे पाहू लागला. गोळ्यावर एक चित्र दिसू लागले. एक व्यक्ती जिचे नाक खूप लांब होते, मोठे मोठे नख होते, काळे दात आणि ओठांवर एक क्रूर हसू. त्याच्या हातात एक मेलेला व अर्धा खाल्लेला बेडूक होता. डाव्या हाताने ते आपले घाणेरडे डोळे खाजवीत होता.
तर तू आहेस, तुला बघून घेईन, चिंता नको करू, अहमद बडबडला. सुलतान ओमर मोठ्या आशेने अहमदकडे पाहत होता. बेटा, तू काही बघू शकत आहेस का? त्याने जाणण्याची इच्छा दाखवली. हो सुलतान, मी त्या जादूगाराला पाहत आहे. तो जखिरा नावाच्या पर्वतावर बसलेला आहे. खूप दूर आहे इथून. तिथे जाण्यासाठी 2 दिवस व 2 रात्रींचा वेळ लागेल. परंतु तुम्ही घाबरू नका. मी आपल्या जादूच्या दुर्बिणीद्वारा आत्ताच तुम्हाला ते दृश्य दाखवतो. मग इथूनच आपल्या जादूच्या तीराने त्याला मारेल. सुलतान ओमरने अहमदच्या हातातून दुर्बीण घेतली. त्याने जे पाहिले ते पाहून थक्कच राहिला. सुलतानाच्या डोळ्यातून ठिणग्या उडायला लागल्या. क्रोधाने थरथरत तो बोलला, अहमद, तो दुष्ट माझाच पूर्वीचा एक मंत्री आहे. पुष्कळ वर्षांपूर्वी मी त्याला देशातून बाहेर केले होते. भ्रष्ट होता तो. मला त्याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, पण मी दया करून त्याला सोडून दिले होते आणि केवळ त्याला देशाबाहेर काढले होते. अहमदने घोषणा केली, सुलतान, आता त्याचा शेवट जवळ आला आहे. बघा मी त्याला कसे मारतो. अहमदने आपला जादूचा धनुष्य बाण काढला आणि धनुष्यावर बाण चढवून त्याने दोरी खेचली व पुटपुटला, जा, नेमावर लाग. नेम जादूगार आहे, जो जखिरा पर्वताच्या डोक्यावर उभा आहे. त्याला छेदून अर्धमेला करून आण व सुलतानाच्या पायाशी आणून टाक. सुलतान आश्चर्याने बघत होते. पिंगच्या आवाजाने बाण आपल्या लक्षाकडे चालू लागला. बघता बघता तो डोळ्यातून गायब झाला. माहीत नाही तुझा बाण तिथपर्यंत पोचतो की नाही, सुलतानने शंका व्यक्त केली. परंतु अहमदला पूर्णपणे विश्वास होता. तो म्हणाला, सुलतान हुजूर, माझ्या बाणाच्या शक्तीवर अविश्वास नका करू. आपल्याला काही क्षणातच प्रत्यय येईल. अहमदचे वाक्य पूर्ण अजून झालेलेच नव्हते की आकाशातून एक मानवी देह तरंगत आला. तो देह बाणाला लपेटलेला होता. तरंगणारा देह सुलतानाच्या पायावर येऊन पडला. तो देह त्या दुष्ट जादूगाराचाच होता. त्याला बघताच सुलतानाचा क्रोध उफाळून आला. नमकहराम, विश्वासघाती, आता तुला तुझ्या करणीची सजा देतो. असे म्हणून सुलतानने एक दुष्ट जादूगाराच्या डोक्यावर आपल्या तलवारीचा एकाच वारामध्ये त्याचे धड अलग केले. मग त्याने अहमदाला संबोधिले, राजकुमार अहमद, तू आमच्या योग्यतेचा दाखला दिला. तुझे चातुर्य, वीरता आणि बुद्धिमत्ता या सर्वांना प्रणाम. ये माझ्या मित्रा, तू नुरीनाला बघू इच्छितो ना? सुलतान अहमदला आत घेऊन गेला. जेव्हा त्यांनी राजकन्येच्या खोलीत प्रवेश केला तेव्हा हे बघून अतिप्रसन्न झाले की राजकन्येचा आजार बरा झालेला होता. पहिल्याप्रमाणे स्वस्थ व सौंदर्याने ती भरली होती. जणू काही झालेच नाही. सुलतानने अहमदला नुरीनाशी ओळख करून दिली. नुरीनाला सर्व काही सांगितले गेले. ती बेशुद्ध असल्याने तिच्याबरोबर काय घटना घडली तिला काहीच ठाऊक नव्हते. ती अहमदपासून खूप प्रभावित झाली होती. तिला तो राजकुमार वर म्हणून हवा होता. अहमद अगदी तसाच होता. राजकुमार अहमद व राजकन्या नुरीनाचा लवकरच विवाह झाला व ते आनंदाने आपले जीवन व्यतीत करू लागले. दोघेही खूप आनंदी होते.
अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, गोष्ट आवडली का कमेंट करायला विसरू नका.